चौंगाण येथे विजयभाऊ वडेट्टीवार जनसेवा केंद्राचं उद्घाटन सोहळा सध्या संपन्न झालाय. विजयभाऊ जनसेवा केंद्राच्या माध्यमातून नागरिकांची कामे आता जलद गतीने होणार असल्याचं चित्र याच्या माध्यमातून स्पष्ट होत आहे. गाव पातळीवरील सर्वसामान्य माणसांना शासकीय कामासाठी वारंवार शासकीय कार्यालयात चकरा माराव्या लागतात. यावेळी अनेक अडथळ्यांचा सामना सुद्धा त्यांना करावा लागतो. काही नागरिकांना शासकीय योजनांविषयी माहिती नसल्यानं ते शासकीय योजनांच्या लाभांपासून देखील वंचित राहतात. हीच बाब जाणून घेऊन ग्रामीण भागातील सर्वसामान्य माणसांची कामे जलद गतीने पूर्ण झाली पाहिजेत, सोबतच त्यांना शासकीय योजनांचा लाभ सहजतेने मिळाला पाहिजे. या उद्दांत हेतून राज्याचे विरोधी पक्षनेते तथा Bramhapuri विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या संकल्पनेतून Bramhapuri तालुक्यातील प्रत्येक गावात विजयभाऊ जनसेवा केंद्र उभारून त्या ठिकाणी विजयदूतांची नियुक्ती केलेली आहे. हे विजयदूत नागरिकांना शासकीय व इतर कामासाठी मदत करणार आहे. Vinod Donadkar, star Maharashtra news, Bramhapuri.